मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या विजयाच्या हॅट्रिकनिमित्त सातपूरला जल्लोष. भाजपा पदाधिकारी, भाजपा महिला मोर्चा आणि कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष, उत्साहाचे वातावरण, ढोलताशाच्या गजरामध्ये आनंद साजरा. श्री गणेश बोलकर आणि किरण पाटोळे यांच्यातर्फे नागरिकांना लाडू वाटप. या जल्लोषामध्ये श्री रामहरी संभेराव, श्री गणेश बोलकर, राजेश दराडे, संजय राऊत, किरण पाटोळे, योगेश मालुंजकर, हेमंत नागरे, CA Manoj Tambe, Gaurav Bodke, Ajay Thorat, Ajay Lagad, Sandeep Bhojane, Tushar Bandhure, सौ माधुरी बोलकर, सौ कल्पना पाटोळे, रवींद्र उगले, रवींद्र जोशी, सौ जान्हवी तांबे आणि भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार सौ सीमाताई हिरे यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून हा ऐतिहासिक विजय झाला असून या ठिकाणी सातपूर विभाग महिला मोर्चा भाजपच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या महिला आघाडी उपाध्यक्ष सौभाग्यवती माधुरीताई गणेश बोलकर या आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. बोला ताई.
प्रथम सगळ्यांना नमस्कार. आज सगळ्यांचे मी मनापासून मतदारांचे आभार मानते की आज त्यांनी आमच्या पक्षांवर म्हणजे भाजप सरकारवर ज्यांनी भाजपावर विश्वास केला आणि आमच्या लाडके आमदार सीमाताईंना तिसऱ्या वेळा आमदार केलेले, त्याचे मतदारांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि राज्यात मोदी साहेबांवर जे प्रेम करणारे लोक आहेत पूर्ण राज्यभरात, जे मोदी साहेबांनी जे विश्वास दिलेला आहे लोकांना, जी की सगळ्यांना गरिबी हटाव वगैरे हे नारे लावलेले आहेत मोदी साहेबांनी, ते आज सगळे दिसून येते की जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सरकार कुठं जाते, एवढ्या खूप जागा आलेल्या आहेत आमच्या भाजपाच्या. त्यासाठी आज महिला मोर्चा आम्ही सगळेजण इथं जल्लोष करायला लाडू वाटपसाठी आम्ही इथं जमलेलो आहेत. तर आमच्या आज ताईंना मतदारांनी खूप चांगल्या मतांनी विजयी केले आहे. तर मी सगळ्या मतदान बंदी आणि भगिनींचं मनापासून आभार मानते.
ओके, कल्पनाताई काय सांगाल उपाध्यक्ष?
आज ताईंचा विजय झालाय, खूप छान वाटतंय. आणि एक महिन्यापूर्वीच आम्ही सांगितलं होतं की ताई विजय होणार आहे, 23 तारखेला आम्ही गुलाल उधळणारच आहोत. आणि ताईंच्या विजयामागे लाडक्या बहिणींचा खूप मोठा हात आहे. सर्वप्रथम तर मी लाडक्या बहिणींचेच आभार मानेल आणि ताईंचे खूप खूप आभार.
काय सांगाल आपण?
आम्हाला ताईंविषयी खूपच आनंद आहे. आम्ही आज याच्यासाठी एकत्र आलेलो आहे. आम्ही लाडक्या बहिणी होतो आणि लाडक्या बहिणींनी ताईंना विजय मिळवून दिलेला आहे. आम्हाला आधीच माहीत होतं सीमाताई हे येणारच, म्हणून आम्ही आमचा पाठिंबा ताईंसाठी.
बोला.
आमदार सीमाताई 101% येणार होते हे आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तेव्हाच माहिती होतं. आणि आज ताईंचा विजय हा सगळ्या महिलांनी खूप सपोर्ट केला आणि आज शेवट ताईंचा विजय झाला.
ओके, बोला ताई.
नमस्कार. ताई येणार होत्या हे आम्हाला आधीच माहिती होतं. स्वामी समर्थाचे सेवेकरी असल्यामुळे स्वामींच्या कृपेने ताई येतील हे 101% खरं होतं.
ओके, बोला.
सीमाताई निवडून येणार होत्या हा 100% विश्वास आम्हा सर्व भगिनींना महिलांना होता. लाडक्या बहिणींनी सीमाताईंना विजयी केलेच आहे, शिवाय त्यांच्या लाडक्या भावांना म्हणजे देवा भाऊ, एकनाथ भाऊ आणि अजितदादा यांनाही विजयी केलं आहे. आणि महायुतीचं सरकार हे आता आपला विश्वास ठराव दाखल करणार आहेत. मला याचा खूप अभिमान वाटतो की या मतदानात लाडक्या बहिणी म्हणजे महिलांचा खूप मोठा सहभाग आहे. बाकीच्यांनी किती आमिष दाखवली, काही गोष्टी दिल्या वाटल्या, पण महिलांनी सीमाताईंनाच विजयी करून दिलाय. ही विजयाची हॅट्रिक ही आत्ता म्हणजे मंत्रिपदापर्यंत जाईल याचा विश्वास आम्हाला वाटतोय आणि आम्हाला ताईंचा खूप अभिमान वाटतोय. शेवटी मी एवढंच म्हणेन, कभी दुर्गा है, कभी सीता है, कभी चंडी है, कभी काली है, देश छोड़ो देश द्रोहियो, ये भगवा की लाली है. जय श्री राम.
बोला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा!
नरेंद्र मोदी कैसा हो?
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी कैसा हो?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा!
लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.